शिर्डी होळी उत्सवानिमित्त शिर्डीत साई समाधी मंदिराला फुलांची सजावट. आज होळी उत्सवानिमित्त शिर्डीत साई समाधी मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करत विविध कार्यक्रमांचे आयोजन दिवसभर करण्यात आले आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही होळी स्थानिक उत्सव साजरा करण्यात येत असून दानशूर साईभक्त श्री अखिल गुप्ता UK यांच्या देणगीतून श्रींचे समाधी मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा: व्ही. व्ही. करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.